हिंगोली शहरातील एका लॉजमध्ये पंख्याला गळफास घेऊन विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. नंदिनी प्रतीक करवा असे मयत महिलेचे नाव असून ही महिला वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील रहिवासी आहे. आत्महत्येपूर्वी आपल्या नातेवाईकांना मयत महिलेने फोनवर मेसेज करून कळविले आहे. पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली असून आत्महत्येचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. तिने बहिणीच्या नवऱ्याला केलेला शेवटचा मेसेज समोर आला आहे. त्यात आपल्या आत्महत्येला कुणालाही जबाबदार धरू नये असं म्हणत दुसरं कारण असल्याचा उल्लेख केला आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर इथल्या नंदिनी वीरेंद्र तिवारी हिचं 2 महिन्यापूर्वीच रिसोड इथल्या प्रतीक करवासोबत लग्न झालं होतं. तर काही दिवसापूर्वी नंदिनी तिच्या बहिणीकडे राहायला गेली होती. पण शनिवारी सकाळी अचानक घरातून निघून गेल्यानंतर ती लवकर परतली नाही. तेव्हा कुटुंबीय तिचा शोध घेत होते. सकाळी घरातून गेल्यानंतर नंदिनीने तिच्या बहिणीच्या नवऱ्याच्या मोबाईलवर एक मेसेज पाठवला. त्यात तिनं आपण आत्महत्या करत असल्याचं सांगितलंय. तिने शहरातील एका लॉजवर रूममध्ये गळफास घेऊन जीवन संपवलं. पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला आहे. काय म्हटलंय तिने शेवटच्या मेसेजमध्ये? दीदी, तू खूप सपोर्ट केलास, मी खूप प्रयत्न केला, पण माझ्याकडून काहीच होत नाही आहे. मी फक्त माझ्यासाठीच हे पाऊल उचलते, यात कुणाचीच चूक नाही. माझ्या पतीने मला चांगली साथ दिली, पण मी दुसऱ्या काही कारणाने चांगली राहू शकत नाही, असा उल्लेख शेवटच्या मेसेजमध्ये नंदिनीने केला आहे.